थोर शास्त्रज्ञ लुई पाश्चर. तर आज आपण या पाठामध्ये या शास्त्रज्ञाबद्दल शिकणार आहोत. एका खेडेगावात 8-10 वर्षाचा एक मुलगा राहत होता. त्याच्या घरासमोर एक लोहाराचे घर होते. लोहार तर माहिती आहे तुम्हाला सर्वांना मुलांना, जो की लोखंडाच्या वस्तू बनवतो. एकदा त्या लोहाराच्या घरासमोर खूप गर्दी जमली होती आणि विव्हळण्याचा आवाज ऐकू येत होता. विव्हळणे म्हणजे रडणे, खूप दुःखाने भरलेला आवाज. त्या मुलाने तो आवाज ऐकला आणि धावतच तिकडे गेला. त्याने पाहिले, लोहार एका तापवलेल्या लांब सळईने एका माणसाच्या जखमेवर चटके देत होता. त्या माणसाला पिसाळलेला कुत्रा चावला होता आणि त्यावर उपचार केले जात होते असे त्याला कळाले. लोहाराने दिलेल्या प्रत्येक चटक्याबरोबर तो माणूस मोठ्या मोठ्याने ओरडू लागला होता. हे दृश्य पाहून त्या मुलाने तेथून आपल्या घराकडे धूम ठोकली. त्या मुलाचे नाव होते लुई. म्हणजे अगोदरच्या काळामध्ये कुत्रा चावला की त्याला काय केलं जात होतं, तर लोखंडाची सळई गरम करून त्याला त्याचे चटके दिले जात होते. लुई घरी आला, पण त्याचे कशातच लक्ष लागेना. आता लहान मुलाने ह्या गोष्टी पाहिल्यात म्हटल्यानंतर त्याचं लक्ष दुसऱ्या गोष्टीमध्ये न लागणं साहजिकच आहे. त्याने पाहिलेले ते भयंकर दृश्य त्याच्या नजरेसमोर येऊ लागले. त्याने वडिलांना विचारले, बाबा, कुत्रा का पिसाळतो आणि त्याच्या चावण्यामुळे माणसे का मरतात? वडिलांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे माहीत नव्हती. त्यामुळे लुईच्या मनात ते प्रश्न तसेच राहिले. कारण की मुलांना जर आपण त्यांच्या प्रश्नाचे समर्थन केले किंवा उत्तर दिले तरच मुलं काय होतात, समाधानी होतात आणि त्यांचे प्रश्न दूर होतात. पण या ठिकाणी वडिलांनी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिलेच नाही. त्यामुळे लुईच्या मनात ते प्रश्न तसेच राहिले. अशीच काही वर्षे निघून गेली. लुईने आपले शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्याने रोगजंतूविषयक संशोधन कार्य सुरू केले. प्रथम त्याने रेशमाच्या किड्यांना होणाऱ्या रोगाचे संशोधन करून त्यावर इलाज शोधून काढला. त्यानंतर मेंढ्यांना होणाऱ्या रोगावर रोगप्रतिबंधक लस त्याने शोधून काढली. त्यामुळे त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. म्हणजे लहानपणी कुत्रा चावल्यामुळे जे विष पसरतं त्याच्यावरच यांनी संशोधन केलं आणि पुढे चालून ते एक सगळ्याच रोगावर त्यांनी रोगप्रतिबंधक लसी बनवायला सुरुवात केली. त्यानंतर त्याने पिसाळलेल्या कुत्र्याविषयी संशोधन सुरू केले. लुई पाश्चरने आपल्याजवळ अनेक पिसाळलेली कुत्री जमवली आणि त्याचे निरीक्षण करू लागला. प्रथम त्याला वाटले पिसाळलेल्या कुत्र्याच्या लाळेत विष असते. कुत्रा माणसाला चावला की लाळेतील रोगजंतू माणसाच्या रक्तात जातात. त्याने पिसाळलेल्या कुत्र्याची लाळ असे लाळ ससे, मेंढ्यांना यांना टोचून पाहिली. पण त्यांच्या रक्तात रोगजंतू सापडले नाहीत. तेव्हा त्याने पिसाळलेल्या कुत्र्याच्या कृतीचे निरीक्षण केले. हे कुत्रे पाण्याला घाबरतात. जमिनीला तोंड लावून विचित्र आवाज काढतात. जोरजोराने धावत राहतात. चावण्याचा प्रयत्न करतात. ते पाहून त्याला वाटू लागले की हा रोग मेंदूचाच असला पाहिजे. त्याने पिसाळलेल्या कुत्र्याच्या मेंदूचा अभ्यास करायला सुरुवात केली. सुरुवातीला लाळेचा अभ्यास केला, नंतर त्याच्या मेंदूचा अभ्यास करायला सुरुवात केली. बऱ्याच प्रयत्नानंतर त्याने एका पिसाळलेल्या कुत्र्याच्या मेंदूतील द्राव्य चांगल्या कुत्र्याच्या मेंदूत सोडले आणि तो निरीक्षण करू लागला. 2 आठवड्यांनी तो चांगला कुत्रा पिसाळला आणि त्यातच तो मेला. त्याचा अंदाज खरा ठरला. त्यानंतर त्याने अनेक कुत्रे, ससे यांच्यावर प्रयोग केले. आता त्याचे सारे लक्ष या रोगाच्या रोगप्रतिबंधक लस कशी तयार करावी याकडे केंद्रित झाले. त्यासाठी त्याने शेकडो कुत्र्यांना आपल्या प्रयोगशाळेत डांबून ठेवले आणि त्यांच्यावर तो प्रयोग करू लागला. एकदा त्याने पिसाळलेल्या कुत्र्याच्या मेंदूतील द्राव काढून एका निर्जंतुक बाटलीत 14 दिवस ठेवलं. नंतर त्याने एक इंजेक्शन बनवून रोगी कुत्र्याला दिले. पण आश्चर्य म्हणजे त्या कुत्र्याला रोग झाला नाही. ते पाहून त्याने सौम्य अशी रोग प्रतिबंधक लस तयार केली आणि त्याचा पडताळा पाहिला. ज्या कुत्र्याला ही लस दिली त्याला पिसाळलेला कुत्रा चावूनही काही होत नाही हे त्याच्या लक्षात आले. लुई पाश्चरला रोगप्रतिबंधक लस सापडली. आत्तापर्यंत त्यांनी केलेले प्रयोग प्राण्यावर होते, पण कुत्रा चावलेल्या माणसावर या लसीचा उपयोग किती होतो हे पाहणे आवश्यक होते. आपण पिसाळलेला कुत्रा चावलेल्या माणसाला ही लस टोचली आणि तो माणूस मेला तर, अशी शंका लुई पाश्चर यांना वाटत होती. आता कुत्र्याला तर लस देऊन पाहिलं तर त्यांचा प्लॅन किंवा त्यांना यश आलं होतं, पण आता माणसांना जर लस दिली तर काय होईल, माणूस मेला तर, असे त्यांना प्रश्न पडू लागतात आणि भीतीही वाटू लागते. अशी भीती त्याला वाटत होती. पण अचानक एक संधी चालून आली. जोसेफ नावाच्या एका मुलाला पिसाळलेला कुत्रा चावला. पिसाळलेल्या कुत्र्यांना व त्याच्या चावण्यामुळे माणसांना होणाऱ्या रोगास रॅबीज किंवा हायड्रोफोबिया असे म्हणतात. म्हणजे पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर जो रोग होतो ना, त्या रोगाचं नाव आहे रॅबीज किंवा हायड्रोफोबिया असे म्हणतात. जोसेफला डॉक्टरकडे नेण्यात आले, पण त्या डॉक्टरकडे कुत्रा चावल्यावर काही औषधोपचार नव्हते. तेव्हा एकच इलाज असा जगास माहीत आहे, तो म्हणजे पाश्चरने तयार केलेली लस. या लसीमुळे आपण आज रॅबीज होऊ नये म्हणून आपण उपाय करू शकतो आणि आपले प्राणही वाचवू शकतो. तर अशा प्रकारे लुई पाश्चरचे या शास्त्रज्ञांनी त्यांचे नवीन लस शोधून पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर त्याच्यावर उपचार म्हणून जी लस शोधून काढली, त्याच्यामुळे त्यांचा खूप आणि त्या रोगाचं नाव काय होतं तर रॅबीज होतं. पाठ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हा तुमचा अभ्यास आहे. कोणाच्या घरासमोर गर्दी जमली होती? माणूस मोठ्या मोठ्याने का ओरडत होता? लुई कोणाचे निरीक्षण करू लागला? तर अशा प्रकारे स्वाध्यायही तुम्हाला सोडवायचा आहे आणि त्याची उत्तरे लिहिण्याचाही प्रयत्न करायचा आहे. Thank you.